नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं संध्याकाळचं स्वागत करतो. साईमय संध्याकाळ मित्रांनो. थंबेलवरनं तुम्हाला कळालं असेल आता चाहूल लागले ते आपल्या गोकुळाष्टमीची. आणि मित्रांनो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या गोकुळवन मित्रमंडळाने सुंदर असं सराव शिबिर ठेवलेलं आहे. मित्रांनो माखनचोर अशी दहीहंडी ठेवलेली आहे, चोर हंडी देखील बोलू शकतो, अशा अनेक नावं आहेत त्याला. कारण का हंडीच्या आधी सराव शिबिर ठेवण्याचं एकमेव कारण म्हणजे मित्रांनो आपला सराव कितपर्यंत झालेला आहे आणि आपल्याला अजून किती तयारी करायची आणि आपले थर किती रचायचे आहे ह्याचं एक प्रात्यक्षिक आपलं सराव शिबिरला आपण दाखवलं जातो. तर खरंच खूप मजा येणार आहे, खूप धमाल येणार आहे. ह्याच्या आधी देखील आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स आपल्याला आला होता. सो ह्यावेळी देखील विचार केला, आता जॉबवरनं धावत आलो आणि बोललो आज गोकुळवनचा शिबिर आहे तर लवकर लवकर जाऊया. तर शिबिरला सुरुवात झाली, ऑलमोस्ट 9 वाजलेले आहे, तर डायरेक्ट आता शिबिरला जाऊया आणि शिबिरमध्ये काय तयारी चालू आहे आणि कशा प्रकारे सजवलेलं आहे, हंडी कशी प्रकारे सजवलेली आहे ते आपण बघूया. तर चला डायरेक्ट शिबिरला भेटा. साईराम.
जोरदार टाळ्या.
तर सरावाला पोचलेलो आहे आपण आणि सरावाला पहिले 6 थर आपल्याला बघायला भेटले. खरंच खूप सुंदर प्रकारे असे थर रचलेले आहेत. 6 थराची पहिलीच सलामी, खूप जबरदस्त अशी सलामी आहे आणि खूप सुंदर प्रकारे अशी हंडी सजवलेली आहे बघा. आणि त्याच्यानंतर इकडे गोरेगाव म्युझिकल ग्रुप.
रात्रीचा दिवस करत असतात, रक्ताचं पाणी करत असतात. या गोविंदाची ही मेहनत असते, यांचा हे परिश्रम असतात. या परिश्रमांचा, या प्रयत्नांचा कुठेतरी सराव व्हावा, जेणेकरून उत्सवाच्या दिवशी, गोपाळ काल्याच्या दिवशी त्यांना कोणतीही दुखापत न व्हावी, कोणतीही इजा न व्हावी, त्यांच्या प्रयत्नामध्ये कुठेही कोणतीही कमतरता न राहावी, यासाठी ह्या सराव शिबिराचं आयोजन केलं जातं. जेणेकरून आज या गर्दीमध्ये, गर्दीचाही एक दबाव असतो, एक दडपण असतो मित्र, या गर्दीसमोर उभं ठाकणं हे एक चॅलेंज असतं. त्या चॅलेंजवरती मात करत आपल्या या गोविंदासाठी, आपल्या छातीवरती जे नाव मिरत असतात, त्या नावासाठी जे गोविंदा उभे ठाकतात त्यांच्यासाठी हे सराव शिबिर येतं. आबा आयोजित केले.
या शिबिरचं आपल्याला महत्त्व कळालं आणि गोकुळवन मित्रमंडळ किती वर्ष झाले ते देखील आपल्याला कळालं.
तर सज्ज आहेत का मित्र हो? जॅकेट मिळालं,
आता थोड्याच वेळात आता परत 5 थराची, परत कडक अशी 5 थराची अशी सलामी दिली जाईल मित्रांनो.
हेल्मेट मिळालं, पावती फाडायची का मग?
आणि गर्दी बघू शकता, ही दरवर्षी गर्दी असते गोकुळवन मित्र मंडळाची.
मित्रांनो, हा धडा आहे. आज आला आहात विना हेल्मेट, विना जॅकेट, पण ज्या दिवशी दहीहंडी असेल त्या दिवशी अवघ्या 400-500 रुपयाचा खर्च असतो.
आणि हेच प्रयत्न असतो की आपल्या एरियातल्या आपल्या जागेवरचे सर्व गोविंदा पथक आपल्या सराव शिबिरला यावे. आणि खरंच खूप सुंदर अशी हंडी सजवलेली आहे.
तो खर्च आपल्या
गोकुळवनच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की कृपया जवळ यायचं, त्यांना मदत करायची. 6 थराची सलामी देणार आहेत ते आपल्या समोर. अच्छा,
आणि श्री साई गोविंदा पथकाचा हा चौथ्या थराचा गोविंदा उभा टाकलेला आहे मित्र हो. वारंवार तुम्हाला मी आठवण करून देतो. आणि हा मित्र हो पाऊल झालेला आहे. पाचव्या थराचा हा गोविंदा, मला वाटतं 3 एक्क्याचा प्रयत्न असेल. हुकुमाचे हे एक्के आहेत.
जवळ यायचं, सगळ्यांनी जवळ या आणि जरा मदत करा मंडळाला.
1 2 3, पाचवा एक्का, पाचवा थर उभा राहिलेला आहे.
उत्कृष्ट अशी 6 थराची सलामी.
दुसरा एक्का गेलेला आहे, त्या पाठोपाठ हा तिसरा एक्का आणि 7 थराची यशस्वी अशी श्री साई गोविंदा पथकाची सलामी. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या मित्र या चिमुकल्या गोविंदासाठी. काय कमालीची त्यांची जिद्द, काय कमालीचं त्यांचं सामर्थ्य, काय कमालीचं त्यांचा हा संघर्ष आणि संकल्प. उत्तम अशी ही शिस्तबद्ध अशी सलामी, यशस्वी अशी 7 थराची सलामी. ह्या 3 एक्क्यांचा प्रयत्न आहे. पहिला एक्का पोहोचलेला आहे, त्या पाठोपाठ 1 2 3 4 5 6 थराच्या सलामीचा प्रयत्न. पहिला एक्का उभा टाकलेला आहे, त्या पाठोपाठ हा दुसरा एक्का आणि हा तिसरा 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 हुकुमाचा एक्का आणि ही यशस्वी अशी सलामी श्री साईनाथ गोविंदा पथकाची. एकदा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत मित्र हो या गोविंदा पथकासाठी. कमालीचा हा शिस्तबद्ध असा प्रयत्न. काय दिवस होते ते की त्या काळात कृष्ण गोपिकांच्या मटकी फोडायच्या आणि आज या गोपिका जिथे उभ्या ठाकल्या या कृष्णाची, या गोपाळ काल्याची ही मटकी फोडण्यासाठी सज्ज साव आणि सज्ज हा चौथा थर. चौथ्या थराबरोबरच ही पाचवी गोपिका आणि ही 5 थराची यशस्वी अशी सलामी. एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत मित्र हो या महिला गोविंदा पथकासाठी बाळकृष्ण.
थरावर थर लसलेले आहेत मित्रांनो. आणि गोकुळवन सराव शिबिर खरंच खूप सुंदर असं पार पडतोय.
आणि हा 5 थराच्या
आणि जमलेली गर्दी बघू शकता तुम्ही, सुंदर असे कडक 5 थर लावलेले आहेत.
सलामीचा प्रयत्न आणि हा यशस्वी असा प्रयत्न. अगदी पुष्पा पुष्पा समज के फ्लावर समजे क्या.
बाजूला स्पीकर असल्यामुळे आवाज येत नसेल, पण बघू शकता हा जमलेला क्राऊड आपल्याला सांगू शकतो की सराव शिबिर कसं असतं, किती शिस्तबद्ध असतं.
हा मित्र आपला हा गोविंदा जो आहे मित्रांनो फायर आहे. अगदी फायर पॅक असा परफॉर्मन्स, ज्या शिस्तीने जात आहेत त्या शिस्तीने उतरत आहेत. खूप खूप शुभेच्छा. आणि इकडे बाळकृष्ण आणि या बाळकृष्णांच्या बरोबरच मी आवर्जून सांगू इच्छितो आपल्यामध्ये एक असं गोविंदा पथक.
म्हणून गोकुळवन गोरेगावचं सराव शिबिर म्हणून एक उत्कृष्ट असं गोविंदा पथक म्हणून ओळखलं जातं.
आपण थर लावायला सुरुवात करायची.
आणि ह्या कडक 6 थराचा 3 एक्क्याचा कमाल असा, मला वाटतं सहाव्या थरावर सूर्यनमस्कार करतो की कमालीची ही सलामी. जोरदार टाळ्या, सावरायचे सावरायचे धरायचे, एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे मित्र हो या बाळकृष्ण गोविंदा पथकासाठी.
हर जय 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 भवानी, जय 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 भवानी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद अंकित प्रभू साहेब. आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून लाख मोलाचं मार्गदर्शन दिल्याबद्दल गोकुळ मित्र मंडळ आपले शतशः आभारी आहे. आपल्या समोर बाळ गोपाळ गोविंदा पथक डोळ्यात पट्टी लावून थर लसायला सुरुवात केली. एकदा जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या मित्र हो. 1 2 3 4 आणि हा 7 थरांचा हा प्रयत्न. आणि हा मला वाटतंय 1 2 3 4 7 थरांचा प्रयत्न दिसतोय.
7 मारले. 1 2 3 4 5 6 7.
3 एक्क्यांचा प्रयत्न, तीनही एक्के उभे ठरतायत. पहिला एक्का गेलेला आहे, दुसरा एक्का आणि ही तिसऱ्या एक्क्याची यशस्वी अशी सलामी.
अष्टविनायक गोविंदा पथक 7 थराची सलामी. दोन्ही मंडळांना गोकुळ मित्र मंडळातर्फे शुभेच्छा.
आशिष, पोलीस आहेत पाठी, पाठी पोलीस आहेत.
मोबाईल खाली घे थोडा.
शिवराजे गोविंदा पथक उत्कृष्ट अशी 7 थराची सलामी आणि भावी वाटचालीसाठी तुम्हाला गोकुळवन मित्र मंडळाकडनं खूप खूप शुभेच्छा. नक्की आठ लावायचा प्रयत्न कराल तुम्ही यावर्षी. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सह्याद्री, आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
अनिकेत पुढे जा. संचित, अनिकेत
बाबू अमोल
पुढे या. तुषार, मृणाल,
सह्याद्री गोविंदा पथक आपण थर लावायला सुरुवात करायची आहे. याच्यानंतर
संकेत, सह्याद्री थर लावायला सुरुवात करायची आहे. गोकुळ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, सह्याद्रीला सहकार्य करायचं आहे.
सिद्धिविनायक गोविंदा पथक, सिद्धिविनायक यांच्या झाल्यानंतर तुम्ही मैदानाचा ताबा घ्या. या साईडला जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. वृंदावन गोविंदा पथक.
3 एक्क्यांचा प्रयत्न. थोडं जवळ जायचं आहे. कार्यकर्त्यांनी विनंती आहे, थोडं सहकार्य करा. दुसरा एक्का उभा टाकलेला आहे, हरकत नाही, थोडं. आणि 3 एक्क्यांचा प्रयत्न. टाळ्या टाळ्या, तरीही टाळ्या मित्र हो, जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या प्रयत्नासाठी. नक्कीच ज्या काही चुका, ज्या काही उणीवा असतील त्यावरती सुधारणा कराल, काम कराल. पहिला थर, दुसरा थर सज्ज होतोय. गोकुळ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, थोडंसं पुढे यायचं आहे.
सगळ्यांनी गोकुळच्या कार्यकर्त्यांनी कृपया जवळ यायचं आहे, सहकार्य करायचं आहे.
अनिकेत, अभिषेक, सुमेध थोडं पुढे या. अनिकेत, सुमेध थोडं पुढे या. संचित, तिसरा थर उभा टाकलेला आहे.
अरे वा, क्या बात आहे. आणि हा शाबाश, लागणार सांभाळून. काय तो जल्लोष मित्रांनो, कोसळले पण पुन्हा उभे ठाकले. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मनोबल वाढवायचंय. पुन्हा एकदा प्रयत्न करतायत त्याच जिद्दीने, त्याच त्वेषाने आणि त्याच एकजुटीने पुन्हा उभे ठाकलेले हे मंडळ. शब्बाश, जमले, लागले, होते. आणि हा सहाव्या थराची ही यशस्वी अशी सलामी मित्र हो. मित्रांनो, जाता जाता लाख मोलाचा धडा दिला यांनी. काय कमालीची जिद्द यांची, काय चिकाटी, सावरून घ्यायचंय त्यांना. जोरदार टाळ्या मित्रांनो. श्रीकृष्ण मित्र मंडळ, जय संतोषी माता मित्र मंडळ या दोन्ही मंडळांसाठी कमालीचा हा प्रयत्न आणि यशस्वी अशी 6 थराची सलामी. अगदी छाती ठोकपणे हा बहुमान कमावून घेतलाय, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, इथे आपण खेळून उभे होते, तो क्षण आता आला आहे. दहीहंडी सराव शिबिर 2024 चा या मानाच्या हंडीचा हा अंतिम प्रयत्न वाजायला पाहिजे. मानाची हंडी फोडली जाते. सज्ज झाले श्रीकृष्ण आणि जय संतोषी माता गोविंदा पथक. दुसरा थर लागलेला आहे, जमले, तिसऱ्या थराचे शिलेदार पोहोचलेत. चौथा थर, त्या पाठोपाठ आता हा पाचव्या थराचा गोविंदा. गो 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 गोविंदा. गोकुळवनच्या या दहीहंडी सराव शिबिराचा, या मानाच्या हंडीचा हा बहुमान. आणि ही दहीहंडी सराव शिबिर 2024 ची मानाची हंडीचा बहुमान पटकावत श्रीकृष्ण मित्र मंडळ आणि जय संतोषी माता गोविंदा पथक. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या गोविंदांसाठी. आणि या बरोबरच हे सराव शिबिर येथे समाप्त होतं अशी मी जाहीर करतो.
तर मित्रांनो, शिबिर वगैरे संपलेला आणि आपल्या श्रीकृष्ण मित्र मंडळाला यंदाचं मानाचं यंदा मान भेटला होता हंडी फोडायचा आणि खरंच खूप मस्त मजा आली. तुम्ही बघितलं, 3-4 पथकांनी कडक 7 थर लावून कडक 7 उतरवलेले आहे. शिवराज गोविंद पथकाने देखील 7 कडक लावून 7 उतरवलेले आहे. आपल्या श्रीकृष्ण मित्र मंडळाने देखील 6 कडक लावून मानाची हंडी फोडलेली आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम.